मनोज जरांगे यांच्या समर्थनार्थ धानोरा येथे बीएसएनएलच्या टावरवर चढून 2 तास आंदोलन. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील 25 जानेवारीपासून आंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले आहे. त्यांना समर्थन देण्यासाठी सिल्लोड तालुक्यातील धानोरा येथे मनोज जरांगे पाटील समर्थकांनी मंगळवारी सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत बीएसएनएलच्या टावरवर चढून 2 तास आंदोलन केले. पोलीस व महसूल प्रशासनाने आंदोलनकर्त्यांच्या मागण्या शासनाला कळवून त्यातून तोडगा काढू असे आश्वासन दिल्याने आंदोलनकर्त्यांनी 11 वाजता आंदोलन मागे घेतले. आंदोलनकर्ते राधाकृष्ण काकडे, सोमीनाथ काकडे, आप्पा काकडे, ज्ञानेश्वर काकडे या 4 आंदोलनकर्त्यांनी सकाळी 200 फूट उंचीवर जाऊन हे आंदोलन केले. यामुळे पोलीस व महसूल प्रशासनाने आंदोलनकर्त्यांची समजूत काढली आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा मंगळवारी चौथा दिवस होता. जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली असल्याने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. प्रशासनाच्या वतीने आश्वासन दिल्याने आंदोलनकर्ते टावरवरून खाली उतरले. सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक क्षीरसागर, महसूल प्रशासनाचे मंडळ अधिकारी जयस्वाल, तलाठी लाडकर, जगताप, पोलीस कर्मचारी रामेश्वर जाधव, रविकिरण भारती, विनोद नागलोक तायडे यांनी आंदोलनकर्त्यांचं यावेळी निवेदन स्वीकारले. धानोरा येथील बीएसएनएल टावरवर चढून आंदोलन करताना आंदोलनकर्ते राधाकृष्ण काकडे, सोमीनाथ काकडे, आप्पा काकडे, ज्ञानेश्वर काकडे उपस्थित आहेत.
संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंतरवाली या ठिकाणी चालू असलेल्या सामूहिक उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सिल्लोड तालुक्यातील धानोरा येथील मराठा बांधव धानोरा येथील 200 फूट टावरवर उंच चढून या ठिकाणी या सामूहिक उपोषणाला पाठिंबा देत आहे. या ठिकाणी टावरवर जाऊन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.